रामकृष्ण हरी. मी Siddhanath mane. गेल्या आठ दिवसापासून लातूर जिल्ह्यामध्ये एक जोरदार चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. ते म्हणजे औसा तालुक्याचे माजी आमदार उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी आमदार राहिलेले, दहा वर्षे आमदार की ज्यांनी केली, ते म्हणजे दिनकररावजी माने साहेब हे खरंच भारतीय जनता पार्टीमध्ये जात आहेत का, किंवा काही अफवा आहेत, किंवा आपल्या पुतण्याला म्हणजेच विनोदभैया माने यांना भारतीय जनता पार्टीमध्ये पाठवून आपण शिवसेनेमध्येच राहणार का, अशा अनेक विविध चर्चांना उधाण आलेलं होतं. आणि अशा विविध चर्चा वर्तमानपत्रातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून या समोर येत होत्या, परंतु या सर्व चर्चांना आता स्थगिती मिळालेली आहे. आज अभिमन्यूजी पवार साहेब, बसवराजजी पाटील साहेब, परत रवींद्रजी चव्हाण या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मुंबई या ठिकाणी श्री दिनकररावजी माने साहेब यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. तरी काल ते मोठ्या संख्येमध्ये एक मोठा गाड्यांचा ताफा घेऊन शक्ती प्रदर्शन करीत ते मुंबईच्या दिशेने रवाना झाले होते. पाहूयात त्याचा एक स्पेशल रिपोर्ट. एक मोठा गाड्यांचा ताफा, कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह आणि जनतेच्या विश्वासाची ताकद घेऊन आदरणीय श्री दिनकररावजी माने साहेब काल मुंबईच्या दिशेने रवाना झाले होते. भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश हा केवळ पक्ष बदल नसून तो एक विचारधारा, विकास आणि जनहितासाठी, कार्यकर्त्यांच्या हितासाठी घेतलेला ठाम निर्णय आहे. कार्यकर्त्यांचा ताफा सांगतो की दिनकररावजी माने साहेब यांच्यासोबत जनता आहे, विश्वास आहे आणि भविष्य आहे. हा प्रवास सत्तेसाठी नाही तर सामान्य माणसाच्या प्रश्नांना न्याय न्याय देण्यासाठीचा आहे आणि हा लढा आता अधिक ताकदीने पुढे जाणार आहे. कार्यकर्त्यांचा सहभाग हे दर्शवतो की दिनकररावजी माने साहेबांचे नेतृत्व हे तळागाळात स्वीकारले गेलेले आहे. हा ताफा सांगतो की हा निर्णय अचानक घेतलेला नाही तर कार्यकर्त्यांशी चर्चा करून त्यांच्या भावनांचा आदर ठेवून घेतलेला हा निर्णय आहे. तरी आता राजकीय वर्तुळामध्ये हीच चर्चा आहे की दिनकररावजी माने साहेब हे भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यामुळे स्थानिक राजकारणावर, येणाऱ्या जिल्हा परिषदच्या होऊ घातलेल्या निवडणुकीवर, राजकारणावर काय परिणाम होणार आहे याचा नक्कीच विचार विचार होणार आहे. स्थानिक राजकारणावर होणारा परिणाम या प्रवेशामुळे तर स्थानिक राजकारणात नवीन समीकरणे तयार होतील, विरोधकांमध्ये अस्वस्थता वाढेल आणि भाजपची संघटनात्मक ताकद अधिक मजबूत होईल. श्री दिनकररावजी माने साहेब हे केवळ नाव नाही तर एक संघटन, एक विचार आणि एक जनाधार घेऊन भाजपमध्ये येत आहेत.
एकूणच हा प्रवास म्हणजे जनतेच्या अपेक्षा, कार्यकर्त्यांचा विश्वास आणि विकासाचा संकल्प या तिन्हीचा संगम आहे. दिनकररावजी माने साहेबांचा हा निर्णय पुढील काळातील राजकारणाची दिशा ठरवणारा ठरेल, असेच संकेत या गाड्याच्या ताफ्यामध्ये दिले आहेत. तर यापुढे आपण पाहूयात की श्री दिनकररावजी माने साहेब यांनी माध्यमांशी बोलत असताना काय प्रतिक्रिया दिल्यात.
मला आता पुढील निवडणूक कुठली लढवायची नाही, म्हणून माझं नेतृत्व वगैरे म्हणायचं नाही. आता कार्यकर्त्यासाठी काम करायचं आहे. मी त्यावेळेसही सांगितलंय आणि कुणी अपेक्षेने मी भारतीय जनता पार्टीत जातोय अशातलं नाही. कुणी काही गैरसमज असेल डोक्यातून काढून टाका. भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष माजी मंत्री आदरणीय बसवराजजी पाटील साहेब, आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार पवार साहेब, माझ्यासोबत आलेले सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, सरपंच, वेगवेगळ्या स्तरामध्ये काम करणारे सर्वच मान्यवर, आज मी सव्वीस जानेवारी दिवशी सव्वीस वर्षाच्या प्रदीर्घ प्रवासानंतर आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला. दोन टर्म आमदार असूनही मी बसवराजजी पाटील साहेबांच्या विरोधात निवडणूक लढवली, अभिमन्यू पवार साहेबांच्या विरोधात लढ निवडणूक लढवली, पाशा पटेलच्या विरोधात निवडणुका लढवली.
अशाच नवीन नवीन राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. रामकृष्ण हरी.